आणि कृष्णाने नंतर वेगवेगळ्या युद्धनीती वापरून जरासंध आणि कालयवन दोघांचाही अंत केला. या कृष्णनीतीनुसार कृष्ण रण सोडून पळणारा रणछोड नाही, तर रण टाळून युग घडविणारा रणनीतिकार ठरतो. कारण त्याचं शौर्य फक्त शस्त्रात नव्हतं, तर निर्णयात होतं. कधी रण टाळावं, कधी थांबावं हे ओळखणं हे युक्तीच्या युद्धातलं शौर्य आहे. अशीच काहीशी युद्धनीती छत्रपती शिवाजी महाराजांनी बलाढ्य सैन्यासोबत आलेल्या अफजल खानाविरोधात वापरलेली आपल्या लक्षात येते. राजगडावर असताना खानाला मारण्यासाठी अभेद्य असा जावळीचा किल्ला म्हणजेच आजचा प्रतापगड महाराजांनी निवडला, ज्यामुळे बलाढ्य सैन्यासोबत आलेल्या शत्रूवर मातही करता आली आणि आपल्या असामान्य युद्धनीतीने जनतेलाही सुरक्षित ठेवता आले. आजही जेव्हा एखादा उद्योजक नुकसान होत असलेल्या व्यवसायातून बाहेर पडतो आणि नव्या मार्केटमध्ये पाऊल ठेवतो, तेव्हा तो रणछोड असेलच असं नाही, तो दूरदृष्टी असलेला एक योद्धाही असू शकतो. जेव्हा एखादी नोकरी, नातं किंवा व्यावसायिक प्रकल्प आपल्याला मानसिक किंवा आर्थिक थकवा देतात, तेव्हा मथुरा सोडून द्वारकेकडे वळणं ही कमजोरी नाही, तर बुद्धिमत्तेची निशाणी असू शकते. श्रीकृष्ण असो किंवा छत्रपती shivajimahara, त्यांची रणनीती जर तुम्हाला आवडली असेल तर हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंटमधून ते आम्हाला नक्की कळवा. तुमचे लाईक्स आणि सबस्क्रिप्शन ही आमची ताकद आहे, जी आम्हाला नवनवीन कंटेंट घेऊन येण्यासाठी प्रेरित करते. असंच प्रेम कायम ठेवा. जय शिवराय. श्रीकृष्णार्पणमस्तू.